नमस्कार, वंचित न्यूज मीडियामध्ये संपादक सचिन बाबर आपलं स्वागत करतो. शालेय जीवनातील आठवणींना उजाळा द्यायचा असेल तर दहावीतल्या मित्रमैत्रिणींना एकत्र जमवून त्यामध्ये आनंद शोधायचा. कोण उच्चपदस्थ आहेत, शेतकरी आहेत, गृहिणी आहेत, तर कोणी देशाची सेवा बजावत आहे, तर कोणी या जगातच नाही. त्यामुळे मंगळवेढा तालुक्यातील तरुणांनी आपल्या जुन्या मित्रमैत्रिणींना एकत्र करून स्नेह मेळावा भरवला. तोच वर्ग, तीच बाकं आणि तेच चेहरे 19 वर्षांनी पुन्हा उजळल्या शालेय आठवणी. त्या शाळेच्या बाकावर बसलेले ते दिवस, ती घंटा, ती वर्गातील गंमत आणि ती आपल्या शिक्षकांचे मार्गदर्शन, या आठवणींना डोळ्यामध्ये पाणी आणलं आणि हृदय भावनांनी ओथंबून गेलं. मंगळवेढा तालुक्यातील श्री सिद्धेश्वर विद्यामंदिर माचनूर येथील 2006 सालच्या दहावीच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा तब्बल 19 वर्षानंतर जल्लोषात आणि अत्यंत भावनिक वातावरणात पार पडला. तोच वर्ग, तीच बाकं, तेच शिक्षक आणि तीच आपली हसरी मित्रमंडळी. 19 वर्षांनी पुन्हा भेटलेल्या शालेय मित्रांच्या भेटीमध्ये क्षणभर सगळ्यांनी जणू बालपण परत अनुभवले. मंगळवेढा तालुक्यातील श्री सिद्धेश्वर विद्यामंदिर माचनूर येथील 2006 सालच्या दहावीच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा शुक्रवारी दिनांक 24 ऑक्टोबर रोजी उत्साह, प्रेम आणि भावनांनी ओथंबलेल्या वातावरणात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत व राज्यगीताने झाली. दिवंगत शिक्षक व विद्यार्थ्यांना श्रद्धांजली वाहून स्नेह मेळाव्याची सुरुवात अत्यंत संवेदनशील क्षणी झाली. 19 वर्षाच्या कालखंडामध्ये जो सुखदुःखांचा पहाड पार केला आणि जी गरुड भरारी घेतली ती सगळ्यांसमवेत सगळ्यांनी शेअर केली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिसणाऱ्या मुली ज्या आहेत यामधील कोणतीही त्या बॅचमधील घटस्फोटित मुलगी नाही. ती आहे आपल्या नवऱ्याची लाडकी लाडूबाई. आणि मुलंही संस्कारित असल्यामुळे कोणत्याही गृहिणीला न त्रास देता संसार सुखाने करतायत. मग कसा वाटला हा आनंद सोहळा? तुम्हाला हे बघून असं वाटलं असेल की करायचा का स्नेह मेळावा? अहो मग कसली वाट बघताय? लागा तयारीला. व्हॉट्सअप नंबर घ्या आणि ग्रुप करा तयार. व्हा एकत्र आणि करा जल्लोष. कॅमेरामॅन माढा तालुका प्रतिनिधी सुधीर विरकरसह संपादक सचिनजी बाबर, मंगळवेढा.